नमस्कार, Marathi Annapurna Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही बाळाला वरचं अन्न द्यायला सुरू केलंय तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या कामाचा ठरेल. या व्हिडिओमध्ये आज आपण घरीच नाचणी सत्व कसं बनवायचं हे बघणार आहोत. नाचणी सत्व तयार करण्यासाठीची खूप सविस्तर कृती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो नाचणी घेतलेली आहे. एका गाळणीने नाचणी गाळून घ्यायची आहे, म्हणजे त्यामधले बारीक खडे किंवा कचरा निघून जाईल. त्यानंतर आपल्याला नाचणी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नाचणी वरच्या बाजूने कितीही स्वच्छ वाटत असली तरी ती कमीत कमी 4 ते 5 पाण्यांनी धुवून घ्यायची आहे. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये नाचणी टाकून घेऊया आणि पाणी टाकून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता वरच्या बाजूने कचरा, त्याचबरोबर काही नाचणी तरंगलेली आहे. तर ही नाचणी आणि कचरा आपल्याला बाजूला काढून टाकायची आहे. पुन्हा 4 ते 5 पाण्यांनी आपल्याला नाचणी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नाचणी धुताना अशा पद्धतीने हाताने जसं आपण तांदूळ चोळून धुतो तशा पद्धतीने नाचणी चोळून धुवायची आहे, म्हणजे यावरची पांढरी साल किंवा आणखी थोडाफार काही कचरा असेल तर तो निघून जाईल. जोपर्यंत नाचणीमध्ये टाकलेलं पाणी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे पाणी बदलवत राहायचं आहे. नाचणी स्वच्छ धुतल्यानंतर अशा पद्धतीने पाण्यामध्ये गोल हात फिरवून घ्यायचा. हात फिरवल्यानंतर अलगदपणे नाचणीवरती उचलून घ्यायची आहे. या पद्धतीने जेवढी होईल तेवढी नाचणी आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. नाचणीमध्ये बऱ्याचदा लाल रंगाची आणि बारीक बारीक खडे असतात, तर ती खडे बाजूला काढण्यासाठी आपण ही कृती करत आहोत. तर इथे आपण बरीचशी नाचणी हाताच्या मदतीने बाजूला काढून घेतलेली आहे. आता भांड्यामध्ये खूप कमी प्रमाणात नाचणी शिल्लक राहिलेली असल्यामुळे ती काय हाताने आपल्याला व्यवस्थित बाजूला काढता येणार नाही, तर त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार अशा पद्धतीने थोडंसं पाणी हलवत हलवत आपल्याला पाण्याच्या मदतीने नाचणी बाजूला काढून घ्यायची आहे. यामध्ये पाणी संपलं की पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा पाण्याच्या मदतीने आपल्याला नाचणी बाजूला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण सगळी नाचणी बाजूला काढून घेतलेली आहे. आता शेवटी अगदी थोडीशी नाचणी भांड्यामध्ये शिल्लक राहिलेली आहे. यामध्ये जर काही खडे असतील तर ते बाजूला काढून टाकायचे आणि नसतील तर ही नाचणी पुन्हा आपण या बाकीच्या नाचणीमध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर नाचणीमध्ये पाणी टाकून आपण ही नाचणी रात्रभर भिजू देणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी नाचणीमधलं पाणी काढून घेऊया. त्यासाठी एका गाळणीमध्ये नाचणी टाकून घेऊया आणि पुन्हा एका पाण्याने नाचणी धुवून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनिट आपण ही नाचणी अशीच गाळणीमध्ये ठेवणार आहोत. नाचणीमधलं सगळं पाणी निघालं की नंतर एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यामध्ये नाचणी टाकून घेऊया आणि कापडाची घट्ट गाठ बांधून घ्यायची आहे. जर वातावरण थंड असेल तर आणखी एका कपड्यामध्ये ही नाचणी आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे आणि जिथे हवा लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायची आहे.
3 दिवस आणि 3 रात्र नाचणी आपण अशीच ठेवणार आहोत. चौथ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता नाचणीला छान मोड फुटलेले आहेत. आता एका मोठ्या परातीमध्ये नाचणी काढून घेऊया आणि 1 ते 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये नाचणी वाळवून घ्यायची आहे. वाळवून घेतलेली नाचणी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. नाचणीबरोबरच मी इथे 3 टेबलस्पून साखर घेतलेली आहे. तुम्ही बाळाला साखर देत नसाल तर स्किप करू शकता किंवा बारीक साखरेऐवजी खडी साखर वापरू शकता किंवा पेज बनवताना यामध्ये गुळाचा खडा वापरला तरीही चालेल. त्याचबरोबर 1 टेबलस्पून वेलची पूड आणि 1 टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. नाचणीचं प्रमाण कमी असल्यामुळे आपण ते घरीच मिक्सरला वाटून घेणार आहोत. मिक्सरला वाटल्यानंतर म्हणावी तेवढी बारीक पिठी तयार मिळत नाही, यामध्ये थोडीशी कणी शिल्लक राहते. त्यामुळे 1 किलो नाचणीचे प्रमाण घेऊन गिरणीतून दळून आणलं तर त्याचं छान बारीक पीठ तयार मिळेल. हे पीठ तुम्ही 1.5 ते 2 महिने फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. मिक्सरला वाटल्यानंतर किंवा बाहेरून दळून आणल्यानंतर सुद्धा आपल्याला हे पीठ घरी एका कापडाने गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यावरती एक पातळ कपडा छान घट्ट बांधून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ गाळून घ्यायचं आहे. नाचणीची साल पचायला जड असते, त्यामुळे लहान मुलांना देण्याआधी एका कापडाने जर गाळून घेतली तर बऱ्याच प्रमाणात नाचणीची साल बाजूला निघते. आता ही शिल्लक राहिलेली नाचणीची साल आणि कणी आपण बाजूला काढून घेणार आहोत. तर इथे आपलं नाचणी सत्व तयार आहे. आता यानंतर नाचणी सत्वापासून पेज कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्याऐवजी तुम्ही दूधही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये नाचणी सत्व टाकून घेऊया आणि सगळ्या गुठळ्या आपल्याला व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. नाचणी सत्वाचं आणि पाण्याचं प्रमाण तुम्ही बाळाच्या भुकेच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. मीडियम टू हाय फ्लेमवर नाचणी सत्वाला उकळी येईपर्यंत आपल्याला चमच्याने फिरवत राहायचं आहे. सुरुवातीला आपण गुठळ्या फोडून घेतलेल्या असल्या तरीसुद्धा उकळी येईपर्यंत नाचणी सत्वामध्ये गुठळ्या तयार होतात, त्यामुळे एकसारखं चमच्याने फिरवत राहायचं आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करूया आणि 4 ते 5 मिनिट नाचणी सत्व शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम लो केल्यानंतर सुद्धा नाचणी सत्व उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे अधेमध्ये नाचणी सत्वामध्ये चमचा फिरवत राहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.